आज श्री क्षेत्र कुळधरणवरून प्रवासाच्या दरम्यान श्री क्षेत्र सिद्धटेक सेवेच्या निमित्त गोड असा प्रवास आणि आमचा आजचा सारथी खऱ्या अर्थाने नावातच सर्व काय आहे असे हरिश्चंद्र महाराज. हरी हरी म्हणजे पांडुरंग परमात्माचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर आणि भगवान शंकर शंकराचे भक्त असे असणारे एक वारकरी संप्रदायाचे पाईक आज आमचे सारथी आहेत आणि आज त्या सेवेसाठी ते आज आम्हाला पोच करण्याचं त्यांचं खऱ्या अर्थाने मोलाचं योगदान आहे असे हरिश्चंद्र महाराज. आणि खरं खऱ्या अर्थाने नावातच सात्विकता आहे आणि एक प्रांजल भावना त्यांच्या अंतःकरणामध्ये असल्यामुळे दरम्यानच्या काळात त्यांच्या श्री क्षेत्र राक्षसवाडी येथे भगवान शंकराचं एक अधिष्ठान आहे आणि त्या अधिष्ठानाच्या अनुषंगाने एक आपल्या राक्षसवाडी गावाची सेवा घडो या निमित्ताने त्यांनी एक संकल्प केलेला आहे. काही पवित्र तुळशीच्या माळा आपल्याला काही युवकांना परिधान आज करायच्या आहेत. गोड असा योग आहे आणि दरम्यानच्या काळात कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याला पर्यावरण वाचवण्यासाठी आ, मंदिराच्या प्रांगणामध्ये काही वृक्षारोपण करायचं आहे आणि विनाशुल्क पवित्र तुळशीची माळ अशा युवकांना खऱ्या अर्थाने परिधान करायचं आहे, कारण असे युवक परमार्थ क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने उतरले पाहिजेत आणि वारकरी संप्रदायाची धुरा हाती घेऊन आपण सर्वच जात आहोत आणि अशीच सेवा आपल्या हातून घडो अशी एक आपण ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा, श्री संत बाळूमामा आणि एक कुळधरांची अस्मिता जगदंबा माता आपण चरणी एक प्रार्थना करू की अशीच हरिश्चंद्र महाराजांच्या हातून साधू संतांची, आपल्या आईवडिलांची आणि भगवान शंकराची सेवा घडो, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.